नमस्कार. राज्यात अवकाळी पाऊस होणार आहे, किती तारखेला होणार आहे, कसं काय असणार आहे, कुठे होणार आहे ते सगळं जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. ही बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भात. खरे तर गेल्या काही महिन्यांपासून राज्यात राज्यावर सातत्याने अवकाळी पावसाचे ढग गडद होत आहेत. गेल्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पाऊस झाला होता आणि या वर्षी चालू वर्षी देखील जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली आहे. पण गेल्या तीन ते चार महिन्यापासून अवकाळी पावसाने काही विश्रांती घेतली आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक म्हणजेच पंजाबराव उत्तमराव डख यांनी राज्यातील हवामानासंदर्भात महत्वाची अपडेट दिली आहे. ती काय आहे तर पंजाबरावांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पाऊस हजेरी लावणार असे मत व्यक्त केले आहे. पंजाबरावांनी गेल्या महिन्यात माहितीनुसार उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि काही ठिकाणी दिवसात गारपीट होण्याची शक्यता आहे असंही त्यांनी यावेळेस सांगितलं. या संबंधित राज्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता असल्याने महाराष्ट्रातही याचा विपरीत परिणाम पाहायला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर राज्यात सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान बघा सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान पूर्व विदर्भात अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये राज्यातील नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, वाशिम, बुलढाणा या भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेष बाब अशी आहे की या कालावधीत उत्तर महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी ढगाळ हवामान आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडणार नाही. दुसरीकडे या कालावधीमध्ये मराठवाड्यातील हिंगोली व परभणी जिल्ह्यातील आजूबाजूच्या परिसरात अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याची त्यांनी माहिती आपल्याला दिली आहे. तर मात्र मराठवाड्यात त्यांनी मराठवाड्यात पडणारा हा अवकाळी पाऊस खूपच तुरळक स्वरूपाचा असणार आहे. कारण की तथापि पंजाबरावांनी पंचवीस फेब्रुवारी पर्यंत महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे पंचवीस पर्यंत कोरडं असणार आहे. यानंतर हवामान उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड येथे संभाव्य गारपिटीची शक्यता लक्षात घेता अवकाळी पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज त्यांनी यावेळेस वर्तवला आहे. विशेष म्हणजे अवकाळी पाऊस फक्त पूर्व विदर्भातच पाहायला मिळणार आहे. पूर्व विदर्भातील विदर्भात विदर्भ वगळता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कुठेच अवकाळी पाऊस होणार नाही असा अंदाज सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. फक्त मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या काही भागात व आजूबाजूच्या परिसरात तुरळक पावसाची शक्यता आणि उत्तर महाराष्ट्रात ढगाळ हवामान असण्याची शक्यता त्यांनी यावेळेस वर्तवली. मित्रांनो, हा होता तर सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान पाऊस होण्याची शक्यता आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.